आज आहे देवांचं हॅपी बर्थडे. देव आहे देवांचे फ्रेंड्स. आता सेलिब्रेशन बर्थडेचं. देवांचा आहे आठवा बर्थडे आणि मस्त असं आता चाललेलं आहे सेलिब्रेशन. हा हा ठेव बाबू हा. आणि आई ओवाळत आहेत पहिल्यांदा आहे ना. आणि मस्त बटरस्कॉच केक आहे आणि हे सगळे देवांचे फ्रेंड्स आणि सगळ्यांच्या हातात गिफ्ट आहे बरं का. देवांच्या आज मज्जाच आहे. हा.
डोळ्यात नाही रे.
आता देवांना सगळ्यांना आजील नंतर नमस्कार करा. घेतलेले आहेत आजीकडून. हा दीदी, ओवाळ घे ना. औक्षण कर नुसतं. हा, हे लाव, चालेल.
पुढे जरा, पुढे सर, जरा पुढे सर, सर पुढे.
सर पुढे जा.
अरे, उभा कशाला राहिला?
फोटो ते येतोय का नाही?
Happy birthday Devansh.
Suyash बोलते की इथे ना सगळे टाकले.
Happy birthday.
या बड्डेला त्याचे डाग पडलेले.
केकचा फोटो घे बाळा, केकचा फोटो.
केकचा पण घे. पहा, छान असा केक आणलेला आहे. बटरस्कॉच फ्लेवर आहे आणि तोही देवांच्याच आवडीचा घेतलेला आहे आम्ही. मस्त एकदम टेस्टी आहे. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Devansh. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Devansh. Happy birthday to you.
Photo काढ दिल्या.
टाकला देवाची बघ. अरे कापले.
कापू दे, कापू दे.
हाताने काढ.
थांब जरा.
हा का?
दात पण दिसले पाहिजेत ना.
हॅलो.
घे बाळा.
Thank you.
हा, देऊ दे, देऊ देऊ दे सगळ्यांना.
खाऊन घे एक आधी पटकन, खाऊन घे. परत ये खायला, पण आता एक खा, अजून एक एक घे. बसा.
आता क्लास सुरू आहे.
पटकन, बस नाही वेळ. बसा रे पटपट. आणि हे सई दीदीने बनवलेलं देवांसाठी गिफ्ट आहे.
गाठ सोड. तू फुल बांधला असेल ना?
बाळा, तू पण तिकडे पलीकडे हो ना. हा?
अरे थांब.
दोघींनी आणले
ती गाठ सोडायची म्हणजे ते उघड.
हा, मग तू घेतली करा ना.
हा, उघड. झाकण काढ.
दोघी एकदा दोन्ही बाजूला उभे राहा की.
हा, हा.
अजून एक मला माहिती आहे.
मला माहिती. माझ्या दीदीसाठी.
अरे वा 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 वा, काय आहे? उघड की उघड.
उघड अजून एक ते उघड.
झालं.
कसं आहे? काय काय आवडतं यातलं?
मला इरेजर आवडतो.
इरेजर आवडतात. हे तर बघ नवीनच कशी गणी.
हा, बस आता.
हा, हे दीदीने दिलेलं गिफ्ट सगळं आवडलं ना?
हा, खा रे बरोबर, खा.
खा खा घ्या.
दीदीला thank you म्हण, दीदीला thank you म्हण. अगं बाई, दीदीला नमस्कार करतोय गो. तात्यांना कर आधी, आजीला कर, पप्पांना कर, मला पण.
तुझे पैसे घे बाळा.
अगं बाई बाई बाई.
दादा.
हा, पप्पा कुठे आहे?
पैसे घे.
पप्पांना कर. देवांश, तू नीट बस, तू नीट बस, त्यांना खाऊ दे.
हात धु, चल. हात धु.
दादू खूप आहेत आतमध्ये पण आहेत.
होय.
छान असा घरी मुलांबरोबर मित्रांसोबत देवांशला बड्डे सेलिब्रेट करायचा होता. त्याच्यानंतर छान बड्डे सेलिब्रेट झाल्यावर आम्ही सगळे गेलो हॉटेलला मस्त जेवणासाठी. देवांच्या आवडीचा मेनू घेतला होता. मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. आजचा दिवस फुल एन्जॉय केला आहे. लहान मुलांसोबत काही साजरं केलं ना की मुलांना फार आवडतं. आणि अशा प्रकारे चला आता आम्ही जेवण खाऊन मस्त घरी चाललो आहे. अशा प्रकारे माझ्या लेकाने इथं सगळे गिफ्ट्स असे फोडलेले आहेत, अनबॉक्सिंग केलं आहे. आणि पहा, काल त्याला क्ले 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 करत होता.
अँड हे कुणी दिलं असन?
कोणी सांग?
समर्थन.
अरे वा, छान आहे की. आणि हे बघा, क्ले त्याला हवे होते आणि तेही मिळालेले आहेत, त्यामुळं झालाय हॅप्पी. हो ना? मुलांना कसं असं गिफ्ट दिलं की आवडतं, हो की नाही रे? अनबॉक्सिंग करायला ना आवडलं ना? सगळे गिफ्ट छान आहेत. सगळ्यांना thank you म्हण.
ओ thank you.
हां, सगळ्यांना thank you, हो की नाही? आणि आमच्या दीदीने पण मस्त असं gift box बनवलेला.
ते बघ तिकडे.
किती छान होता ना रे?
हो, चॉकलेट होती सगळी.
हो, काय काय होतं त्यांचा?
चॉकलेट, इरेजर आणि सगळं होतं.
सगळं होतं त्यात. हां, आणि तो त्याला फार फार आवडला आणि मी तो दाखवते. आणि मस्त आमच्या दीदीने त्याच्यावरती देवांश नाव हे पहा.
चॉकलेट नाहीये पण.
आता चॉकलेट नाहीये, आता तो हां, आता तो झालेला आहे मस्त एम्प्टी. पण किती सुरेख बनवलाय पाहू शकता. वाव, त्याच्यात गिफ्ट्स, वाव अँड येस.
अरे तुम्ही.
आणि आमच्या देवांशला फार आवडला तो.
सर्वात जास्त प्रिय आहे.
अशा प्रकारे देवांचा छान असा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. त्यामुळं मस्त सगळ्यांनी, लहान मुलांनी सगळं एन्जॉय केला आणि देवांशला आमच्या फार मजा आली. हो की नाही रे? इकडे येऊन सांग ना, ये. तुला मजा आली ना खूप? मग सांग ना, कॅमेऱ्यात पाहून सांग ना, इकडे बघून सांग. हॅपी झालाय बरं. चला चला, अजून 12 वाजायचे. तो सगळ्यांनी पुन्हा एकदा हॅपी बर्थडे पिल्लू. बाय बाय. आता बाय बाय कर, बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.